इराणचा राजकीय आणि सांस्कृतिक प्रभाव. भारतीय उपखंडातील पर्शियन सत्तेचे वर्चस्व किमान 2 शतकं तरी अस्तित्वात होते. मात्र सिकंदराने स्वारी करण्यापूर्वीच ते संपुष्टात आले. 2 शतकाच्या दीर्घ कालावधीत प्राचीन भारताच्या इतिहासावर पर्शियांचा किंवा पर्शियनांचा काय ठसा उमटला याचा विचार जर केला तर एक गोष्ट आपणाला ठळकपणे जाणवते आणि ती म्हणजे साम्राज्याच्या प्रशासनासाठी प्रत्येक जिंकलेल्या प्रांतावर सत्रपांची म्हणजे राज्यपालांची नेमणूक करण्याची पद्धत. ही पद्धत पुढे सिकंदर, शक आणि कुशाण राज्यकर्त्यांनीही राबवली. अखमोनीय साम्राज्याच्या काळात भारतीय उपखंडाच्या वायव्य प्रदेशात अरेमाईक लिपी वापरामध्ये आली. याच लिपीतून पुढे खरोष्टी ही प्राचीन भारतीय लिपी विकसित झाली. सम्राट अशोकाचे या प्रदेशातील लेख खरोष्टी लिपीत कोरलेले आहेत. राजाज्ञा असलेले कोरीव लेख मोक्याच्या जागी प्रदर्शित करण्याची पद्धतही अखमोनीय साम्राज्याच्या लेखाच्या उदाहरणावरून घेतली. हिरॉडॉटसच्या माहितीनुसार पहिला दारियुश याने सिंधू नदी आणि अरबी समुद्राची माहिती मिळवण्यासाठी अनेक शोधक पाठवले. त्यामध्ये स्कायलॅक्स ऑफ कारियंदा या नावाने ओळखला जाणारा आयोनियाचा ग्रीक खलाशी तो भारतापर्यंत पोहोचणारा पहिला आयोनियन ग्रीक होता. स्कायलॅक्सने सिंधू नदीपासून सुरुवात करून अरबी समुद्राच्या किनाऱ्याला वळसा घातला, तांबड्या समुद्रात प्रवेश केला आणि तो नाईल नदीच्या मुखापाशी सुएज या ठिकाणी पोहोचला. या त्याच्या प्रवासाला 2.5 वर्ष लागली. स्कायलॅक्सच्या प्रवासाचा वृत्तांत पेरिप्लस ऑफ स्कायलॅक्स या नावाने प्रसिद्ध आहे. त्याचा मूळ वृत्तांत उपलब्ध नसला तरी त्याची माहिती ही ग्रीक इतिहासकाराच्या लिखाणातून आपल्याला मिळते. स्कायलॅक्सच्या वृत्तांतामुळे पश्चिमेकडील लोकांना, विशेषतः ग्रीकांना प्रथमच भारतीय उपखंडाची माहिती उपलब्ध झाली. स्कायलॅक्सच्या मोहिमेच्या पूर्ततेनंतर थोड्याच अवधीमध्ये पहिल्या दार्युशने सिंधू नदीच्या खोऱ्यात खालच्या पट्ट्यातील प्रदेश जिंकला. स्कायलॅक्स सुएझ येथे पोचला तेव्हा इजिप्तच्या फॅरोने खणलेल्या नाईल आणि तांबडा समुद्र यांना जोडणारा एक कालवा अस्तित्वामध्ये होता. दार्युशने तो पुन्हा खोदला. त्यामुळे पर्शिया आणि भारत उपखंडातील दळणवळणासाठी एक सागरी मार्ग नव्याने खुला झाला. या समुद्री मार्गामुळे अखमोनीय साम्राज्यात समाविष्ट असलेल्या भारतीय उपखंडातील वायव्य प्रदेश आणि सिंध पंजाबच्या प्रदेशातील व्यापाराला ऊर्जितावस्था आली. पर्शियन बाजारांमध्ये भारतातून येणाऱ्या हस्तिदंत आणि सागवानी लाकूड या गोष्टींना मोठ्या प्रमाणात मागणी होती. सुसा येथील दार्युशच्या कोरीव लेखात भारतीय हस्तिदंत आणि सागवानी लाकडाचा वापर राजवाड्यांच्या बांधकामासाठी केल्याचं नमूद केलेलं आहे. हिरॉडॉटसने अखमोनीय सैन्यातील भारतीय सैनिकांचे वर्णन केलेले आहे. त्यानुसार इसवी सन पूर्व 480मध्ये सम्राट झेरेक्सने ग्रीकांवर आक्रमण केले तेव्हा त्याच्या सैन्यात गांधार, सिंध आणि पंजाब येथील सैनिक होते. गांधारामधील सैनिकांजवळ वेताचे धनुष्य आणि आखूड दांड्याचे भाले होते. त्यांच्याजवळ घोडे तसेच घोडे जोडलेले रथही होते. भारतीय सैनिकांचा पोशाख सुती कापडाचा असून त्यांच्याजवळ वेतापासून बनवलेले धनुष्य आणि बाण होते. त्यांच्या बाणांची अग्र ही लोखंडी होती. धनुष्यबाण चालवण्यात ते अत्यंत निपुण होते. झेरेक्सने ग्रीसमधून माघार घेतली आणि तेव्हा त्यांच्या सेनापतीने ग्रीसमध्ये सैनिकांची एक तुकडी ठेवण्याचं ठरवलं. ही तुकडी भारतीय सैनिकांची होती. अखमोनीय साम्राज्याचा संस्थापक दुसरा सायरस सत्तेवर येण्यापूर्वी पर्शियामध्ये चलनी नाणी वापरात नव्हती. मोठ्या प्रमाणावर वस्तुविनिमय प्रचलित होता. काही प्रसंगी वस्तूंचा मोबदला म्हणून ठराविक वजनाच्या चांदीच्या लडीचा वापर केला जाई. सायरसने जिंकून घेतलेल्या लिडिया या ग्रीक राज्यामध्ये चलनी नाणी प्रचारात होती. त्याला स्टेटर असं म्हणत. सायरसने लिडियाच्या धर्तीवर नाणी पाडण्यास सुरुवात केली.
पहिल्या दार्युशने स्वतःची प्रतिमा असलेली दारिका ही सोन्याची आणि सिग्लॉस ही चांदीची नाणी पाडायला सुरुवात केली. त्यामध्ये त्याने धनुष्यबाण धारण केलेले दिसते. एका दारिकची किंमत 12 सिग्नोई इतकी होती. सिग्नोई हे सिग्लॉसचे अनेक वचन आहे. या नाण्यांच्या बरोबरीने अखमोनिय साम्राज्यातील ग्रीक सत्रपांची नाणीही प्रचारात राहिली. काही सत्रप ग्रीक नाण्यांच्या धर्तीवर स्वतंत्र नाणी पाडत असत. ही नाणी साच्यातून काढली जात. त्यांच्या दर्शनी भागावर राजाची प्रतिमा असे आणि मागील बाजूला आहत तंत्राचा उपयोग करून उमटवलेले एखादे चिन्ह असे. भारतीय नाण्यांच्या आहत तंत्रावर या नाण्यांचा प्रभाव असण्याची शक्यता आहे. सम्राट सायरसच्या आधीच्या काळात पर्शियामधील स्थापत्यामध्ये भव्य इमारतींचा समावेश नव्हता. त्यामुळे सुसा आणि पर्सिपोलस येथील भव्य इमारतीचे स्थापत्य आणि त्यांच्यातील शिल्प यांच्यासाठी मार्गदर्शक ठरेल अशी पूर्वपरंपरा नव्हती. त्यासाठी सम्राट सायरसने त्याच्या आधिपत्याखालील आशिया मायनरमधील ग्रीक वसाहतीमधून स्थपती आणि शिल्प आणवले होते. सिकंदराने पर्शियावर विजय मिळवल्यानंतर पर्सिपोलस उद्ध्वस्त केले. पर्शियन साम्राज्य संपुष्टात आले. पर्शियन सम्राटांसाठी काम करणाऱ्या स्थपती आणि कारागिरांचा राजाश्रय संपला. स्थलांतर करत ते भारतात पोहोचले. सम्राट अशोकाच्या दरबारात त्यांना राजाश्रय मिळाला. सम्राट अशोकाने उभ्या केलेल्या दगडी स्तंभामध्ये त्या कारागिराच्या शैलीचा प्रभाव दिसतो. अशा रीतीने भारतातील दगडी कोरीवकामाच्या कलेचा उगम हा पर्शियन आणि पर्यायाने ग्रीक शिल्पशैलीमध्ये दाखवता येतो. तर एकूणच आजच्या या भागामध्ये आपण इराणचा राजकीय आणि सांस्कृतिक प्रभाव या संदर्भातली चर्चा केलेली आहे. पुढच्या भागामध्ये आपण तक्षशिलेच्या संबंधी माहिती पाहणार आहोत. धन्यवाद.